Hello guys, good morning, welcome to my new vlog. So आज फ्रायडे आहे, आज माझा फास्ट आहे. सो आज मी लवकर उठलेली, ओके, आणि मी पटापट सगळं काम आवरलं, घरची पूजा केली. मी तुम्हाला खाली जाऊन मी तुम्हाला दाखवते. गाईस, मी जस्ट रेडी झाली आहे, बघू शकता. सो चला आता आपण जाऊया. ओके, मी तुम्हाला दाखवते मंदिर. ओके, चला.
गाईज, तुम्ही बघू शकता किती मस्त पूजा केलेली आहे मी, सोपी. आणि इथे माझे स्वामी समर्थ. सो मी तुम्हाला दाखवते पूर्ण दिवा विसतोय. ओके,
सो चला तर मग आपण ऑफिसला जाऊया पटापट, लेट झालं आहे ऑलरेडी. सो चला मी तुम्हाला दाखवते.
गाईज, तुम्ही बघू शकता मी आज साबुदाण्याची खिचडी आणलेली आहे. सो चला आपण लंच करून भेटू.
जस्ट मी आता ऑफिसमधून आली आहे. सो चला तर आता आपण जेवण करून घेऊया उपवासाचं. सो आणि मग जिमला जाऊया. ओके
गाईस, मी इथे दोन प्रकारची डाळ घेतलेली आहे. राय टाकून घेते. गाईस, मी याच्यात मिरची, कांदा, लसूण आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तिथे मी हळद टाकते आहे, गरम मसाला आणि लाल तिखट पावडर टाकते आहे. सो त्याला आता मस्त मी परतून घेणार आहे, त्याला थोडंसं भाजणार आहे चांगलं. इथे मी पाणी ओतलं आहे थोडंसं, त्यालाही परतून घेणार आहे मी. त्याच्यामध्ये भाजी टाकलेली आहे, फ्लावर आणि बटाटा. सो सो त्यालाही परतून घेणार आहे. आणि मीठ टाकलं आहे थोडंसं चवीनुसार. गाईस, मी इथे डाळीला फोडणी दिली आहे. राई, जिरं, कढीपत्ता, मिरच्या आणि लसूण टाकलेले आहेत. मी यात शिजवलेली डाळ टाकलेली आहे मस्त. चवीनुसार मीठ टाकणार आहे. गाईज बघा, माझा भात मस्त शिजतोय, भाजी शिजते आणि डाळ बघा मस्त झालेली आहे.
गाईज, माझा आता स्वयंपाक सर्व झालेला आहे. सो चला आता आपण जिमला जाऊया. आधी आपण पूजा करून घेऊया देवाची आणि मग आपण रेडी होऊन जिमला. गाईज बघा, माझी मस्त पूजा झालेली आहे. सो गाईज, मी रेडी झालेली आहे. सो चला आता आपण जिमला जाऊया.
सो मी जिमवरून आली, फ्रेश झाली मस्त आणि मी जेवून घेतलं because मला खूप भूक लागलेली. सो मी शूट नाही केला, त्याच्यासाठी सॉरी. बट तुम्ही हा व्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्ही स्पेशल बघा की आज मी जेवणासाठी काय बनवलं आहे आणि मी माझ्या हाताने बनवलं आहे. सो चला गाईस, मी रोज नाही बनवत, रोज माझी मम्मा बनवते, बट फ्रायडेची फक्त मीच बनवते. सो तुम्ही बघा, ओके. तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. सो आपण आपल्या ब्लॉगला इथेच एंड करूया. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. Love you all.